नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy online platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत एक सर्वांना आनंदाची बातमी आहे. राज्यातील विविध विभागामध्ये मेगा भरती येणाऱ्या काही दिवसामध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये जाहिराती सर्व विभागाच्या प्रसिद्ध होणार आहेत. यामध्ये एकूण पदे कधी मंजूर झालेली आहेत, रिक्त जागा आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्याबद्दल आपण माहिती सांगूया. यामध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, सर्व विषयासहित तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच नागपूर महानगरपालिकेमध्ये GNM चे जे जागा निघालेल्या आहेत, ENM GNM batch पण अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्याची सुविधा आहे. तसेच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तांत्रिक विषयासहित बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये 3000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही OO academy या नावाचा ऍप डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण बॅच जॉईन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे, राज्यातील विविध संवर्गातील एकूण किती 32 विभागामध्ये मेगा भरती होणार आहे. जे रिक्त पद आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये गट पदाकरिता एकूण 43,219 पद आहेत. त्यापैकी मंजूर पदे जे झालेली आहेत 15,615. ओके, गटाचा आपल्याला काही आपण देणारच नाही, त्याच्यामुळे काही महत्व नाही. गट ब सरळ सेवामध्ये मार्फतच भरली जातात काही पदे, काही MPSC मार्फत भरली जातात. यामध्ये एकूण 74,047 आहेत, त्यापैकी 29,898. यामध्ये विविध विभाग आहेत, गृह विभाग असेल, आरोग्य विभाग, सर्वात जास्त आरोग्य विभागाच्या पदे भरली जाणार आहे. एकूण 13,000 पदाची जाहिरात येणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन असेल, वनरक्षक, महसूल विभाग आहे. त्यानंतर नगर परिषदच्या 3,000 पदाची जाहिरात येणार आहे. त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक आहे, JNM JNM चे पण पद भरले जाणार आहेत. विविध महानगरपालिका तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत आपण जे अपडेट दिली होती नागपूर महानगरपालिकेची आलेली आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका, त्यानंतर वसई विरार, कल्याण डोंबिवली, अमरावती आणि ठाणे या महानगरपालिकेच्या येणाऱ्या 15 दिवसामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचं गट क आणि गट ड आपल्याकरिता सरळ सेवेकरिता महत्वाचे, यापैकी 4,083,895 पदे आहेत, त्यापैकी एकाला 13,517 पदे भरली जाणार आहेत, मंजूर झालेले. त्यानंतर गट ड साठी 1,23,588 पैकी 58,733 पदे रिक्त आहेत, त्यापैकी काही पदे मंजूर झालेली आहेत. गट क आणि गट ड या पदाची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे तुम्हाला आश्वासित केलेलं आहे, जे आश्वासन दिलेले आहेत विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, ते सर्व 100 दिवसामध्ये टार्गेट कंप्लीट करणार आहेत महानगरपालिकेची आचारसंहिता लागण्यापूर्वी. त्यामुळे सर्वांनी तयारीत राहायचं आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत 2 महिन्यापूर्वी, त्यांची आता येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये एक्झाम आहे. यामध्ये महिला व बाल विकास विभाग यामध्ये परिवीक्षिका अधिकारी हे महत्वाचं पद आहे. S13 नुसार त्यांचा पेमेंट दिलं जातं. ओके, 40,000 रुपये बेसिक पेमेंट आहे. त्यामुळे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे या त्यांच्याकरिता सर्व विषयासहित बॅच अवेलेबल आहे. 50% ऑफर आहे, याच्यावरती तुम्हाला 25 रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. त्यानंतर समाज कल्याण बॅच, यामध्ये जे विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, त्यानंतर गृहपाल महिलांकरिता 93 पद आहेत आणि मेल करिता पुरुषांकरिता 63, हे पण महत्वाचं आहे. जे S10 नुसार त्यांचा पेमेंट होणार आहे. त्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट घेऊन.